कधी कधी आयुष्यात असे काही टर्निंग पॉइंट येतात जिथे आपल्याला वाटतं की आपण या व्यक्तीला सोडून द्यायला पाहिजे किंवा या व्यक्तीपासून आपण दूर राहायला पाहिजे, पण रिअलमध्ये आपल्याला काही सुचत नाही. आपण कन्फ्यूज असतो, मनातल्या मनात म्हणतो की आपण आता नेमकं काय करायचं. आपलं खूप वेळ कोणासोबत असणं किंवा बॉन्ड ठेवणं किंवा त्या व्यक्तीसोबत छोटे मोठे भांडण झाले असेल किंवा कोणासोबत गैरसमज झाले असतील किंवा त्या व्यक्तीवर संशय घेणं असेल किंवा अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्या इग्नोर करतो. अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आतून तोडून टाकतात, कमजोर करतात. आपल्या इतक्या दिवसांचे नाते खराब होते किंवा त्या व्यक्तीसोबत आपल्याला कुठलंही नातं ठेवावंसं वाटत नाही. तेव्हा अशी परिस्थिती येते की आपण विचार करतो की त्या व्यक्तीसोबत आपण टाइम स्पेंड केलेला असतो, तो वेळ आणि त्या आठवणी आपल्याला सर्वत्र घेरून घेतात. तेव्हा अशा सिच्युएशनमध्ये एकच मार्ग असतो आणि तो म्हणजे नो कॉन्टॅक्ट. आणि हो, हा नो कॉन्टॅक्ट दोन प्रकारचा असतो. मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुमच्यामधील गैरसमज किंवा तुमच्या नात्यातील दुरावा कसा दूर करता येईल, ज्यामुळे प्रत्येक गोष्ट ही नॉर्मल होईल किंवा तुम्हाला आधीच अंदाज लागून जाईल की असेही काहीतरी आपल्या आयुष्यात होणार आहे. नाहीतर हा अंदाज तर नक्कीच होईल की आता काहीच ठीक होऊ शकत नाही. सर्वात पहिली आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीसोबत नॉर्मली कॉन्टॅक्ट करू नका. जेव्हाही तुम्हाला वाटेल की तुमच्या रिलेशनमध्ये दुरावा येतोय किंवा तुमचे रोजचे बोलणे होत नाही किंवा बोलणे झाले तरी त्यात तुमचे खूप भांडणे होत आहेत, तर अशा वेळी तुम्हाला फक्त नॉर्मल वेगळं राहायचं आहे. दोघांनी एकमेकांना समजून आपल्या स्वतःसाठी वेळ दिला गेला पाहिजे. काही वेळासाठी भेटायचं नाही आणि कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट करायचा नाही. यावेळी फक्त तुम्ही नॉर्मल राहायचं आहे किंवा नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप वेळा आपण समोरच्याला बोलतो की मला तुझ्यासोबत नाही राहायचं, तुझ्यासोबत बोलायचं नाही, आणि खूप वेळा आपण रागातच निर्णय घेऊन टाकतो की आता काहीही झालं तरी या व्यक्तीसोबत मी राहणार नाही किंवा याचे तोंड देखील मी बघणार नाही. पण रियालिटी वेगळी आहे, कारण ती व्यक्ती जर खरंच तुमची व्हॅल्यू करत असेल, तुमची कदर करत असेल तर 100% ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात रिटर्न येईल. तुम्हाला फक्त थोडा स्पेस देण्याची गरज आहे. यानंतर आहे की कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट करू नका.
तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही आणि समोरची व्यक्ती शांत होत नाही तोपर्यंत. आपल्या मनाला रोज रोज होणाऱ्या रिपीट गोष्टींमुळे म्हणजेच भांडणामुळे किंवा रोजच्या चिडचिडीमुळे त्याला रिसेट होण्यासाठी एका विशिष्ट वेळेची म्हणजे स्पेसची गरज असते, ज्यामुळे तुम्ही आणि तुमचं माइंड आपोआप रिफ्रेश होत असतं आणि त्यानंतर जर तुम्ही त्या व्यक्तीला भेटलात तर पुन्हा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल आणि भेटण्याची समोरच्यालाही आतुरता असेल. पण आपण तो वेळ, तो स्पेस द्यायला खूप घाबरतो, कारण आपल्याला असं वाटत असतं की आपण शांत झाल्यामुळे म्हणजेच थांबल्यामुळे जर ती व्यक्ती परत आलीच नाही तर अशा वेळेस प्रेमाची भीक मागण्याची गरज नाही. माझे हे शब्द नीट ऐका. जर ती व्यक्ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये तर नक्कीच तुम्हाला सोडून जाईल आणि त्याच जागेवर तुमच्यासोबत कोणाला राहायचं आहे तर कितीही मोठं संकट येऊ द्या, ती व्यक्ती तुमच्या सोबत राहील आणि तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. तुम्हाला प्रेमाची भीक मागण्याचीही गरज पडणार नाही. म्हणून स्वतःसाठी काही वेळ, काही स्पेस देण्याची गरज आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःला शांत आणि एनर्जेटिक ठेवू शकता. यानंतर आहे की समोरच्या व्यक्तीलाही काही वेळ द्या, जेणेकरून त्यालाही त्याची ड्रीम्स पूर्ण करता येतील. आपले स्वप्न खूप वेळा मोठमोठे संकट घेऊन येतात. खूप लोकांना एक्झाम द्यायच्या असतात, खूप लोकांना इम्पॉर्टंट कामं असतात, म्हणजेच खूप सारे लोक काम करत असतात. म्हणूनच एकमेकांना समजून, एकमेकांचे स्वप्न समजून तसतसा वेळ दिला गेला पाहिजे. आणि ही गोष्ट केल्यामुळे समोरच्यालाही वाटतं की याला आपली किती काळजी आहे, म्हणून तर हा मला सांगत असतो की तू तुझ्या स्वप्नांवर फोकस कर. त्यानंतर त्या गोष्टीसाठी वेळ द्या ज्या अगोदर घडून गेल्या आहेत, त्या आधीपेक्षा बेटर झाल्या पाहिजेत. जर तुम्ही रोज रोज तेच करता, तसेच वागता तर तुम्हाला तेच मिळेल जे आधीपासून मिळत आलंय. म्हणूनच त्या गोष्टी ठीक करण्यासाठी थोडा वेळ दिला गेला पाहिजे. आयुष्यात बदल करून पाहिजे असेल तर तुम्हालाही चेंज होण्यासाठी तयार व्हावं लागेल, कारण आयुष्य म्हणजेच परिवर्तन. ही जी वेळ आहे ना ती थांबणार नाही, जी आहे ती निघून जाणार आहे आणि जी निघून गेली आहे ती पुन्हा वापस येणार नाही. म्हणून ज्याही व्यक्तीला तुमची कदर नाही त्या व्यक्तीसाठी तुमचा वेळ वाया घालवू नका. वेळेची कदर करा, कारण गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून तुम्हाला कोणासाठीही थांबण्याची गरज नाही, नेहमी पुढं जात राहायचं आहे. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली आहे तिला जाऊ द्या.
नक्कीच नेक्स्ट प्लॅटफॉर्मवर तुमचा कोणीतरी वेट करत असणार. म्हणून आयुष्यात पुढे चालत राहा. स्वतःसाठी वेळ द्या, फॅमिलीसाठी वेळ द्या, तुमच्या करिअरसाठी वेळ द्या, तुमच्या हेल्थसाठी वेळ द्या आणि जिथे तुमची कदर केली जात नाही तिथे एक सेकंदसुद्धा थांबू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.